अभिनेत्री radha sagar ही तिच्या खलनायिकांच्या भूमिकेसाठी ओळखली जाते. सुंदरा मनामध्ये भरली, आई कुठे काय करते या मालिकेत तिने साकारलेली प्रत्येक भूमिका प्रेक्षकांच्या कौतुकास पात्र ठरली आहे. राधाने सध्या मालिका विश्वातून ब्रेक घेतला आहे, कारण सध्या राधा तिच्या मातृत्वाचा आनंद घेत आहे. राधाने काही दिवसांपूर्वीच एका गोंडस बाळाला जन्म दिला असून तिच्या बाळाची पहिली झलक तिने चाहत्यांनाही दाखवली आहे. काही महिन्यांपूर्वी राधाने तिच्या वाढदिवशी आई होणार असल्याची आनंदाची बातमी चाहत्यांसह शेअर केली होती. त्यानंतर अभिनेत्रीचं गरोदरपणात केलेलं फोटोशूट आणि डोहाळे जेवणाचा कार्यक्रम चर्चेचा विषय ठरला होता. राधाला पुत्ररत्नाची प्राप्ती झाली असून अगदी शाही थाटामाटात तिच्या बाळाचं बारसं पार पडलं. पारंपरिक लुक करून अभिनेत्रीच्या कुटुंबियांनी या सोहळ्याची खास रंगत वाढवली. अभिनेत्रीने तिच्या बाळाचं नाव वीर असं ठेवलं आहे. राधाने तिच्या लेकाचं नाव वीर का ठेवलं आहे याबाबत नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीत खुलासा केला आहे. राधाने ई टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत, आम्ही त्याच्या जन्माच्या आधीपासूनच खूप खुश होतो. तो जन्माला आला तेव्हाही आम्ही प्रचंड आनंदी झालो, पण त्याचा जन्म झाला आणि ताबडतोब त्याला एन I C U मध्ये नेण्यात आलं, कारण त्याला जन्मापासून श्वास घ्यायला त्रास होत होता. तो जवळपास नऊ दहा दिवस तिथे होता असं म्हणाली. पुढे ती म्हणाली, आम्ही खूप काळजीत पडलो तेव्हा त्याची चिंता वाटायला लागली. तो तिथून बाहेर केव्हा येतो याची आम्ही वाट पाहू लागलो आणि शेवटी तो आमच्याकडे परत आलाच. जन्मापासूनच तो लढवय्या आहे, त्यामुळे मला वाटलं की त्याच्यासाठी वीर हे नावच योग्य आहे. तो शूरवीर आहे. जन्माला आल्यानंतर त्याने मोठ्या आजाराचा सामना केला असंही म्हणाली.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.